युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मान्यता मिळवण्यासाठी भारत सरकारकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील 12 किल्ल्यांचं नामांकन पाठवण्यात आलं होतं. या किल्ल्यांचा वारसा यादीत समावेश झाल्याची घोषणा झाल्यामुळे भारतीय जनता पार्टी कराड तालुक्याच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
नुकत्याच युनेस्को यांनी जाहीर केल्याप्रमाणे या देशाचा स्वाभिमान आणि अभिमान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कल्पनेतून जे साकार झालेले गडकिल्ले होते यांची नोंद वारसा हक्कानं युनेस्कोमध्ये झालेली आहे. याचा अभिमान आम्हाला भारतीय म्हणून निश्चितपणे आहे आणि ही नोंद करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि ही ऐतिहासिक वारसा नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. खरोखरच देशातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यप्रणालीनुसार चालणारे सरकार आहे. आणि या सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये या बातमीचा आम्ही या ठिकाणी आज आनंदोत्सव खऱ्या अर्थानं साजरा करत आहोत. आम्हाला अभिमान आहे की आम्ही या भारत देशाचे नागरिक आहोत आणि या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजीराजे यांच्या ज्या काय कल्पनेतून गडकिल्ले, गडकोट उभा राहिले याचं जतन निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि पुनश्च एकदा या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचं या ठिकाणी आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.